माझं नाव यशराज अशोक पाटोळे, राहणार गोरमाळा, तालुका भूम, जिल्हा धाराशिव.
गाव?
मी विंडमिलच्या कंपनीमार्फत अमोल लाखे एंटरप्राइजेस या कंपनीत एक वर्षापासून काम करतोय. तर काल मी अ, पूर्ण दिवस अ, पारगावपाशी लोणकस या गावापाशी चांदवड सिक्स्टीन ह्या आमच्या लोकेशनला काम करीत होतो. आमचं क्रेन काम चालू होतं. त्यावेळेस काही गावगुंड आली, एक स्कॉर्पिओ गाडी आली ती, त्यात एक दहा पंधरा जण होती. तर त्यात माझी त्यांची कुणाची ओळख नव्हती. ते सुमारे सुमारे साडेपाचच्या दरम्यान आली ती. त्याच्यानंतर मी तिथंच होतो. सात वाज सात साडेसात वाजेपासून मला काही बोलली नाहीत. त्याच्यानंतर पुन्हा चार जण टू व्हीलरवर आली. टू व्हीलरवर आल्याच्या नंतर इथं मला विचार इथं मला विचारायला लागली की बाबा काय तुम्ही काय इथं काम करता. तर मी अमोल लाखे एंटरप्राइजेस कंपनीत एक सिव्हिल सुपरवायझर म्हणून काम करतोय. एक वर्षभर झालं सिव्हिल सुपरवायझर म्हणून काम करतोय त्या कंपनीत. त्याच्यानंतर काम करतोय म्हणलं की एक जणांनी काय केलं, माझा मोबाईल घेतला. मोबाईल घेतल्याच्या नंतर माझ्या मोबाईलमध्ये कायम आमच्या मालकाचं वगैरे नंबर सापडले. मालकाचा वगैरे कॉल लिस्टमध्ये कॉल झालेले सापडले की त्यांनी माझा मोबाईल घेऊन मला मारायला सुरुवात केली. तर ते चौघजण होते, दोघा जणांनी धरलं, एक जणांनी मारायला सुरुवात केली. ती सगळी अनोळखी होते. मारायला सुरुवात केल्याच्या नंतर एक जण आला ना माझ्या खिशात आमच्याच मालकाने सकाळी साईटवर आल्यावर मला पाच हजार डिझेलला दिलं. तर ते पाच हजार माझे एक जणांनी काढून घेतलं. त्याचं पण नाव काय मला माहीत नव्हतं. मला मारून वगैरे झाल्यानंतर त्यांनी माझा मोबाईल दिला. मोबाईल दिल्याच्या नंतर मी आमच्या मालकाला फोन केला की बाबा माझ्यासोबत अशी अशी घटना घडली. मालकांनी मला पोलीस स्टेशनला यायला सांगितलं. पोलीस स्टेशनला यायला सांगितलं की मी जिथं मला मारलंय तिथून मी थोडं साईडला आल्यावर शेजारच्या गावातील व्यक्तीला हे कोण होता मारणारा, कोण आहे हे असं त्याचा चेहरा वगैरे सांगून विचारलं. तर त्याचं नाव स्वप्नील कोकाटे असं आहे म्हणून त्यांनी मला सांगितलं. तर राहणार रुईचा आहे, पारगावपासून स्वप्नील कोकाटे त्याचं नाव सांगितलं. त्याच्यानंतर मी आठ वाजता वाशी पोलीस स्टेशनला गेलो. वाशी पोलीस स्टेशनला गेल्याच्या नंतर पी आय साहेबाला भेटलो. तर पी आय साहेबांनी माझं सविस्तर म्हणणं ऐकून घेतलं. आधी म्हणणं ऐकून घेतल्याच्या नंतर मला सिव्हिल हॉस्पिटलला सर्टिफिकेट घेण्यासाठी लावलं. सिव्हिल हॉस्पिटलला सर्टिफिकेट घेऊन मी नऊ वाजता परत वापस पोलीस स्टेशनला आलो. वापस पोलीस स्टेशनला आल्याच्या नंतर कमीत कमी मला साडेबारा ते एक वाजेपासून पोलिसांनी तिथं बसून घेतलं. मी त्यांना सांगत होतो की माझ्यासोबत अनोळखी व्यक्तींनी येऊन माझ्यापासले पाच हजार घेऊन मला मारहाण केली. अनोळखी व्यक्तींनी मारहाण केली. त्यातली एक जणाचं नाव मला माहीत झालं, त्याचं नाव स्वप्नील कोकाटे म्हणून नाव आहे. तरी पोलिसांनी आज चोवीस तास उलटून गेलेत. मी एक अर्ज दिला आहे, त्या अर्जाची फक्त पोच दिली मला रात्री. आज चोवीस तास उलटून गेलेत तरी ह्या गोष्टीची अजून पोलिसांनी काही दखलच घेतलेली नाही. तर त्या गावगुंडापासून मला जर साईटवर गेलो उद्या तर माझ्या जीवाला धोका आहे.
ही मला शंभर टक्के खात्री आहे. ते उद्या गेला तर तिकडं मला मारू शकतो, काय करू शकतो. ह्या पोलीस पोलीस कर्मचाऱ्यांनी अजून ह्या कोणत्याच गोष्टीची कसलीच खबरदारी घेतलेली नाही, दखल घेतलेली नाही. माझी पोलीस प्रशासनाला विनंती, लवकरात लवकर मला हाणणाऱ्या गावगुंडावर लवकरात लवकर कारवाई करण्यात यावी. कारण अनोळखी व्यक्तींनी येऊन खिशातले पाच हजार रुपये घेऊन मला मारहाण केली. त्यातल्या चौघा जणांनी मला दोघांनी धरून दोघांनी मारलेले.